प्रथमतः साहेब, शरद कोळी हे माझे मित्र आहेत. गेले दहा बारा वर्षापासून त्यांच्या माझे संबंध आहे. माझं शरद कोळीला सांगणं आहे की बाबा, वारंवार ही प्रणितीताई शिंदेवर बोलणं तू बंद कर. तुझं रिचार्ज संपलं की तू मीडिया बोलवतो आणि ह्या गोष्टी करतो. माझं शरद कोळीला हे सांगणं आहे की खासदार प्रणितीताई शिंदेवर बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. मागच्या वेळेस बी तू प्रणितीताईवर टीका केला, परत माफी मागितला. ज्या अमर पाटलांबद्दल, आता अमर पाटील बी आमचे मित्रच आहेत, ज्या अमर पाटलांसाठी खासदार प्रणितीताई शिंदेवर तू बोलला नाही, त्या रॉंग चुकीच्या भाषेत बोलला, तो अमर पाटील आज कुठल्या पक्षात आहेत? तर ते शिवसेना शिंदे गटात आहेत. त्या अमर पाटलाशी माझं बोलणं झालं. अमर पाटलांनी मला सांगितलं, या लोकांचा मला एवढा त्रास झाला, या लोकांचा म्हणजे या चिल्लर लोकांचा मला एवढा त्रास झाला, शेवटीला मला पक्ष सोडून मला दुसऱ्या पक्षात जावं लागलं. ज्याने आयुष्याचे तीस चाळीस वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात घातले, त्या लोकांना सुद्धा या चिल्लर लोकांमुळं सोडावं लागलं. तर कारण असं का की लोकसभेच्या वेळेस थोडं चिल्लर नाही मिळाल्यामुळं शरद कोळीसारख्या माणसाला त्रास झाला आणि ते थोडं बोलावं लागलं आणि अमर पाटलाकडनं काय थोडी चिल्लर मिळाली नाही, त्याच्यामुळे त्यांना बोलावं लागलं. तर शरद कोळीला माझं सांगणं आहे की बाबा, असं वारंवार करू नको. मातोश्रीमधनं तुला जे पद मिळालं आहे ते फक्त राणीवर तुला बोलण्यासाठी मिळालेलं पद आहे, तर तेवढंच पद कर आणि तुझी व्यवस्थित तुझी भाजी भाकरी भागवू. कशाला बाकीच्या ह्याच्यात पडतो तू? वाळू कुठे गेले, काय गेले, किती ब्रास गेले, काय गेले, कुठे आणले गेले, उपसा केल्या, एवढं बघायचं काम आहे. बी फॉर्म बघायचं तुझं काम नव्हं. आज शरद कोळीला त्रास का होत आहे की शिवसेनेमधील वरिष्ठ नेते याला कुठं बैठकीला बोलवत नाहीत, ग्रामीणमध्ये बैठकीला बोलवत नाहीत, त्या गोष्टीचा त्रास व्हायला आहे. त्या महाविकास आघाडीवर बोलण्यात का हा एवढा मोठा नाही. आता आम्ही लहानपणापासून बघतो, पुरुषोत्तम बर्डे साहेब म्हणा, आमचे गणेशदादा वानकर म्हणा, असे असे भरपूर असे शिवसेनेचे दिग्गज नेते, ते कधी त्याच्या ऑफिसला गेलेत का विचारा, कधी त्यांनी यांना कधी कुठं मिटिंगला बोलवले का विचारा. का बोलवत नाही? तर त्याचं वागणं चुकीचं आहे. ह्याचं वागणं फक्त मजूरपणा करणे, हुकुमशाही करणं असं आहे. तर हे लोक काय सहन करणार नाही, ते बी लोक दिग्गज आहेत साहेब. आणि ह्याच्यावर महाविकास आघाडी ठरेल असं काय होऊ शकत
प्रणिती शिंदेंना चिल्लर असं त्यांनी संबोधलेलं आहे, तर काय उत्तर द्याल तुम्ही?
नाही. प्रथमतः शरद कोळीला चिल्लर या शब्दाचा अर्थ मी समजावून सांगतो. शिवसेनेमध्ये ज्या मिटिंगा व्हायला, शिवसेनेमध्ये ज्या गोष्टी व्हायला लागल्या त्याला बोलवत नाहीत. का बोलवत नाहीत? तर हा चिल्लर आहे. हा स्वतः चिल्लर असल्यामुळे याला मिटिंगला बोलवलं जात नाही. जर चिल्लर नसला असता तर याला बोल मिटिंगला बोलवलं असतं. मी त्याला हेच सांगतो, चिल्लरचा ठोकळा आणि ठोकळ्याची नोट होण्यासाठी पक्षामध्ये काम करावं लागतं, शाखा खोलू लागतं, पळापळी करावं लागतं, योगदान द्यावं लागतं. नुसतं ऑफिसमध्ये बसून बाहेर देऊन ह्याला शिव्या दे त्याला शिव्या देऊन होऊ शकत नाही. तर बाबा ही धंदा पहिला तू बंद कर.
अ, शरद कोळी यांच्या बोलण्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना ही युती तुटेल का शरद कोळी यांच्या वक्तव्यामुळे?
साहेब, शरद कोळीच्या बोलण्यामुळे त्याच्या गावातले ग्रामपंचायत तुटत नाही, नक्की महाविकास आघाडी कशी काय तुटेल हो साहेब?
माझं फक्त एवढंच सांगणं आहे, तो मीडियापुरता आहे, त्याला बोलण्यापुरतं ठेवलेला आहे, पण त्यांनी असं महाविकास आघाडीमध्ये बिघाड होईल असं वक्तव्य करू नये. खासदार प्रणितीताई शिंदेने आतापर्यंत तीन टर्म म्हणजे पंधरा वर्ष विधानसभेमध्ये नेतृत्व केले सोलापूरचं. आता त्यांची चौ चौथी टर्म आहे, ते दिल्लीमध्ये सोलापूरचं नेतृत्व करते आणि दिवस रात्र काम करणारे आमच्या ताई आहेत. तू वारंवार तुझ्या भगिनीवर असं टीका करू नको. मी मागच्या वेळेस बी सांगितलंय, खासदार प्रणितीताईवर शिंदेवर बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. आणि थुकून तुला काय तुझा तुझा चेहरा गोरा होईल असं बी नाही. तुला चेहरा गोरा करण्यासाठी पक्षात काम करावं लागेल, शाखा खोलावं लागतील आणि तुला तुझा पक्ष वाढावा लागेल. उठसूट चार पाच दिवस पळायचं आणि इथं येऊन बाहेर जायचं आणि कुणावर मोठमोठ्या लोकांवर बोलायचं असं होऊ शकत नाही. हाय ती बी तुझं भाजी भाकरी बंद होईल, एवढं मी तुला सांगतो ना. आमच्यासारख्या भीम योद्ध्याला तर, भीम अनुयाला तर अजिबात तू म्हणजे डवचण्याचा प्रयत्न करू नको.